जर पत्नीने घटस्फोटाची नोटीस पाठविल्यास पोटगी द्यावी लागते का? तर अशा प्रकारच्या केसमध्ये पत्नीने घटस्फोटाची मागणी कोणत्या मुद्द्यावर केली आहे हे महत्त्वाचे असते. जर पती व त्यांचे कुटुंबीय हे छळ त्रास करीत असतील, मारहाण करीत असतील, धमकी देत असतील, तसेच पत्नीला घरातून हकलून दिल्यामुळे पत्नी घटस्फोट मागू शकते. परंतु पत्नीने घटस्फोट मागणी केली किंवा तशा प्रकारची मागणी करणारी कायदेशीर नोटीस पाठवली, ह्या एकाच कारणावरून पत्नीच्या पोटगीचा हक्क रद्द होत नाही. पत्नी पोटगीसुद्धा मागू शकते. पोटगी मागणे किंवा न मागणे हे पत्नीचा अधिकार आहे. परंतु पोटगी मिळण्यासाठी माननीय न्यायालयात पत्नीने योग्य ते पुरावे द्यावे लागतात व पत्नी स्वतःहून माहेरी निघून गेली आहे किंवा अन्य कोणत्याही कारणाने किंवा पुरावे असतील तर तसे पुरावे पतीला द्यावे लागतात. ते न्यायालयामध्ये सिद्ध झाले तर पोटगी नाकारली जाऊ शकते. घटस्फोट मिळण्यासाठीची नोटीस पाठवून न्यायालयामध्ये घटस्फोट मिळण्यासाठीचा अर्ज पत्नी दाखल केल्यानंतर कलम चोवीस प्रमाणे अंतरिम पोटगीची मागणी सुद्धा पत्नी करू शकते. धन्यवाद.